नमस्कार सर्व रसिक श्रोत्यांना अलका जोशीचा सस्नेह सादर नमस्कार. आज आपल्यासमोर हिंदी साहित्यातील प्रसिद्ध चर्चित कवी स्वर्गीय आशिष देवल यांची स्त्री केंद्रित, स्त्रीवरती आधारित असणारी, तिला प्रोत्साहन देणारी, तिला कणखर स्वरूपामध्ये प्रेरणा देणारी अशी एक कविता आज आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेतील हिंदी भाषेतील कवितेचे मूळ शीर्षक आहे टूटे है बंध सारे. या कवितेमध्ये त्यांनी कितीही तुझ्यावर दुःखे आली, कितीही तुझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, तू आतून कितीही तुटलेली कोलमडलेली असलीस तरी सुद्धा जगाच्या समोर तू नेहमी प्रसन्न, आनंदी आणि कणखर, महत्वाकांक्षी, जिद्दी आणि कायम सदैव हसत खेळत राहा असा आशय त्यांच्या कवितेमध्ये आहे. कारण दुःखी माणसाला कोणीही जवळ करत नाही आणि डोळ्यातून गळणाऱ्या आसवांना देखील डोळ्यामध्ये जागा राहत नाही. म्हणून हसणाऱ्यालाच सदैव जग स्वीकारत आलं आणि म्हणून हसूनच दुःखावरती मात कशी करावी ह्या आशयाची कविता आपल्यासमोर मराठी भाषेत केलेला अनुवाद आपल्यासमोर सादर करीत आहे. तुटले जरी बंध सारे, भिजले नयन तुझे ग, भय वाटे पापण्यातुनिया, नदी आसवांची वाहून ये ग. तुटले जरी बंध सारे, भिजले नयन तुझे ग, भय वाटे पापण्यातुनिया, नदी आसवांची वाहून ये ग. तरीही प्रिये अनुबंध हे जपना, सखे विसरून गे हे सारे, दुःखातही नित हसत रहा तू, नकोस वेदना गाऊ. दुःखातही नित हसत रहा तू, नकोस वेदना गाऊ. दुनिया हसूच पाही, अश्रू ना पाही कोणी. दुनिया हसूच पाही, अश्रू ना पाही कोणी. तुटले जरी बंध सारे, भिजले नयन तुझे ग, भय वाटे पापण्यातुनिया, नदी आसवांची वाहून ये ग. पापण्यात रोखून ठेव तू, पापण्यात रोखून ठेव तू, पाझर नयनात लाग. पापण्यात रोखून ठेव तू, पाझर नयनात लाग. सुंदर शाया धरतीवर केवळ हीच आहे कमी ग. सुंदर शाया धरतीवर केवळ हीच आहे कमी ग. पाषाणच देवतान पाषाणच माणूस आहे ग. पाषाणच देवतान पाषाणच माणूस आहे ग. मोत्या समया आसवांना, मोत्या समया आसवांना माती मोल करू नको ग. तुटले जरी बंध सारे, भिजले नयन तुझे ग. भय वाटे पापण्यातुनिया नदी आसवांची वाहून ये ग. तुटले कोण किती ग, याचे आकलन कुणा कसे ग. तुटले कोण किती ग, ह्याचे आकलन कुणा कसे ग. कोणी दिव्याच्या हृदयास पुसे, होतो अग्निदाह कुठे ग. कोणी दिव्याच्या हृदयास पुसे, होतो अग्निदाह कुठे ग. खुश रंग मैफलीत या, खुश रंग मैफलीत या, जाणीवही कुठे कुणा ग. खुश रंग मैफलीत या, जाणीवही कुणा कुठे ग. जो हसून वेदना गाई, होई सफल तोच या जगी ग. जो हसून वेदना गाई, होई सफल तोच या जगी ग. तुटले जरी बंध सारे, भिजले नयन तुझे ग. भय वाटे पापण्यातुनिया नदी आसवांची वाहून ये ग. तुटले जरी बंध सारे, भिजले नयन तुझे ग. भय वाटे पापण्यातुनिया नदी आसवांची वाहून ये ग. दुःखातही नित हसत राहा तू, नकोस वेदना गाऊ. दुनिया हसूच पाही, अश्रू ना पाही कोणी. दुनिया हसूच पाही, अश्रू ना पाही कोणी.